नमस्कार सर्व ताईंना, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या व श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्व ताईंना व सर्व ताईच्या परिवाराला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आज जरा निवांत आहे. मिस्टरांचे काम आज बंद आहे, त्यामुळे सकाळी सकाळी स्वयंपाकाची काही घाई नाही. बाकीची सगळी कामं आवरून घेते. रात्री जे काढून आणलेले कपडे आहे त्या कपड्यांच्या पहिले घड्या घालते. घराची साफसफाई अजून करायची आहे. घरामध्ये बराच पसारा झालेला आहे, तो पण आवरून घेते. रात्री कितीही वेळा भांडे घासले, रात्री झोपताना तर आपण तसे भांडे घासूनच ठेवतो, तरी पण सकाळी ढीग भरून भांडे असतातच. का काय माहिती कुठून पडतात ते. मला करायचे आहे पोहे. आपल्या झाडाचा हिरवागार कढीपत्ता तोडलेला आहे. वास पण खूप छान आहे या कढीपत्त्याला. गावरान कढीपत्त्याचं झाड आहे लावलेलं मिस्टरांनी. शेंगदाणे पोह्यांमध्ये टाकण्यासाठी मी पहिले तेलामध्ये तळून घेते. पोहे तयार झाल्यानंतर ते शेंगदाणे मी वरून पोह्यांवरती टाकते व परत दोन मिनटं गॅसवरती पोहे हलवून घेते. पोहे खाताना शेंगदाणे दाताखाली आले की छान चव लागते त्या शेंगदाण्यांना पण. पोहे माझे करून झालेले होते. यांना पण बाहेर जायचे होते, त्यामुळे मी लगेच त्यांना गरम गरम पोहे नाश्त्याला दिले.
नमस्कार सगळ्या ताईंना, या तुम्ही पण नाश्ता करायला.
आज सगळे घरी आहे, ते पण घरी आहे, त्यामुळे आज पोहेच केले. या तुम्ही पण.
बस तू चलती बदमाश बदमाश.
मला काहीतरी घ्यायचं आहे, जाऊ आपण.
चलती चलती चलती.
चला म्हणलं कुठं की लगेच माझ्याकडं पैसे नाही, मला वेळ नाही, मला काम आहे.
अगं अरे
आज आहे ना घरी, चला आज जाऊ.
घरी बी काय काम निघलं तर पळावं लागेल.
ते आणि पुढची कामं करते. साडीमुळे मला लवकर काम होत नाही, खूप उशीर लागतो साडी घातलेली असली की. आणि आज तसा पण खूपच उशीर झालेला आहे. लवकर कामं आवरली, निघालो बाहेर. कुठे जातोय हे तुम्हाला पुढे दाखवते. बाहेरचे वातावरण पण छान आहे, पाऊस पण नाही. असं हिरवागार डोंगर बघून छान वाटतं. दुकानाचे नाव आहे खुशी सुगंधालय. देवासाठी अगरबत्ती, कापूर, वाता व बरंच आपलं काही सामान असतं ते घेण्यासाठी मी या दुकानामध्ये आलेली आहे.
हे दादा ह्या शॉपचे मालक आहेत. दादा, किती कसा चालतो धंदा तुमचा? माझी दुसरी वेळ आहे या दुकानामध्ये येण्याची. खूप छान सामान मिळतं इथं. मी इथूनच घेते. जर कुठल्या ताईला हवे असेल तर इथं तुम्ही येऊन घेऊ शकता. जवळपास राहणाऱ्या ताई व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सांगते. दुकानाचा ॲड्रेस आहे साई चौक, सुतारवाडी, खुशी सुगंधालय. काय सामान घेतले ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते.
घेतला का बाग? काय घेतलंय?
मला काकडी घ्यायची होती, त्यासाठी आठवडी बाजारामध्ये पण गेलो. बाजारात आलो होतो, भाजीपाला घेतलाय, पण खूपच महाग आहे. आठवडी बाजार असतो आमच्या इथं. मार्केटमध्ये छोट्या गणपतीपासून तर अगदी मोठ्यात मोठ्या गणपतीपर्यंत खूप सारे गणपतीचे असे स्टॉल लागलेले होते. गणपती पण येतील त्यामुळे आणून ठेवले. गोमूत्र आणि देवासाठी फुलं ऐंशी रुपये पावशेर फुलं मिळाली. आज खूपच महाग होते. चाळीस रुपयाला गज गजरा.
कसली भाजी मम्मा?
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोल सारंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो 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 रे जो. श्री कृष्णाची पाटात वाट.
कृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. ओ हलके हलके.
सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा.